केंद्र सरकारची पण मदत त्या बाबतीमध्ये घेऊ आणि त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आमचे महायुतीचे तिथं सहकार्य करतील याबद्दलची ग्वाही मी ह्या सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना नगराध्यक्षांना देऊ इच्छितो पत्रकार मित्रांनो तुम्ही सकाळपासून थांबलेल्या पण माझी धावपळ चाललेली अजून माझ्या सगळे मुलाखती संपलेल्या नाही आहेत अजून मला वाटतं सहा प्रभाग राहिलेले आहेत आणि ते आता संपून मग इतर लोकांशी मला चर्चा करायची त्याबद्दल तुम्ही पण माझ्याबद्दल काही समान निर्माण करून घेऊ नका आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर मधल्या काळामध्ये तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमाच्या करता आलेलो होतो त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दलचं सुतोवाच केलेलं आहे आणि तो सुतवाच केलं आहे यामध्ये आम्हाला शेवटी मी ह्या जिल्ह्यामध्ये काम करतो गेले पस्तीस वर्ष काम करतो अनेकदा ह्या जिल्ह्यांनी आणि ह्या दोन्ही शहरांनी मला मनापासून साथ दिलेली आहे ह्याही वेळेस तुम्ही पाहिलं तर बऱ्यापैकी नगरपालिकेचे रिझल्ट हे नगराध्यक्षपदाचे काही काही ठिकाणी चुरशीच्या निवडणुका होत्या हे तुम्हालाही मान्य करावं लागेल विशेषतः इंदापूर असेल जिचुरी असेल भोर असेल इवन फुरसिंगी आणि उरळी देवाची असेल अशा काही भागामध्ये पण तिथंही लोकांनी साथ दिली काही ठिकाणी शिवसेनेला पण साथ दिली काही ठिकाणी भाजपला पण साथ दिली नाही असं नाही आणि त्याप्रकारे क निर्णय झालेला आहे निकाल लागलेला आहे ला। त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचे आभार मतदारांचे इथं मी चाचपणी करतो कारण इथं मधल्या काळामध्ये साधारण आमचं सा अंडरस्टँडिंग ठरलेलं होतं की आम्ही जे मित्रपक्ष आहोत त्यांनी एकमेकाचे उमेदवार घ्यायचे नाहीत किंवा एकमेकाचे माजी पदाधिकारी घ्यायचे नाहीत परंतु ते घेतले गेलेले त्याबद्दल आम्ही मुंबईत गेल्यावर चर्चा त्या ठिकाणी करू पण उद्याच्याला कुणी कुठं घेतले तरी काही ठिकाणी संख्या वाढल्यावर एक तर नऊ वर्षांनी निवडणुका होतात त्याच्यामुळं त्या पक्षातले मूळ जे काही उमेदवार वाट बघत होते की आपल्याला उमेदवारी मिळेल आणि आता तिथं दुसऱ्या पक्षातले काही लोक घेतले तर ते पण नाराज होणार तेही कुठंतरी संधी शोधण्याचा प्रयत्न करणार आणि तशा पद्धतीनं आत्ताच काही सहकारी मला आतमध्ये भेटले मी त्यांच्याशी चर्चा केली त्यांचं काय म्हणत आहे ते जाणून घेतलं शेवटी आता इथं जे जे पक्ष आपापले उमेदवार देतील ते सगळा हाच प्रयत्न करतील की चांगल्यात चांगलं चारीचा प्रभाग व्हावा चारी प्रभागातले तातीचे उमेदवार हे आपल्याला उभे करता यावे अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांचाच राहणार आहे तसा माझाही दादा रा। दादा राहणार त्याच्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीत एकत्र काम करत होतो पंधरा वर्ष काँग्रेसच्या बरोबर त्यावेळेस आम्ही हा सगळा अधिकार त्या त्या जिल्ह्यांना द्यायचो आता पण तो अधिकार आम्ही त्या त्या जिल्ह्यांना दिला आणि त्या प्रकारे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील कुठं कशा पद्धतीने युत्या झाल्या हे पत्रकार मित्रांनो आपण पण सगळ्यांनी पाहिलेलं आहे जनतेनी पण पाहिलेलं आहे आणि त्याच्यातून निकाल पण आता लागलेले आहेत त्याच्या उद्याच्याला प्रत्येक पक्ष आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी भाजपला त्यांच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी द्यायची शिवसेनेला त्यांच्या कार्यकर्त्यांना एकनाथराव शिंदेसाहेबांना संधी द्यायची मला माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची शेवटी आम्ही सगळेजण ह्या सगळ्यांच्या मदतीमुळं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लढलो आणि त्याच्यातले जवळपास दोनशे अडोतीस मतदारसंघामध्ये आमच्या ह्या जवभावाच्या कार्यकर्त्यांनी तिन्ही पक्षाच्या आम्हाला निवडून आणण्याचं काम केलं पण त्या कार्यकर्त्याला पण संधी मिळाली पाहिजे त्याच्यामुळं नगरपालिकेमध्ये देखील तशा प्रकारचा प्रयत्न झाला अनेक ठिकाणी आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये देखील लढलो आणि महानगरपालिका देखील एकोणतीस आहे प्रत्येकाला वाटतं आपल्या विचाराचा महापौर व्हावा आणि तशा प्रकारचे प्रयत्न सर्वांचेच चाललेले आणि हे सगळं करत असताना तिथली तिथली राजकीय परिस्थिती कशी उद्भवते त्या पद्धतीनं तिथले निर्णय हे तिथले तिथले जिल्हाध्यक्ष घेतील मी सांगितलं ना त्यांनी तिथल्या तिथल्या जिल्हाध्यक्षांना शहराध्यक्षांना भेटावं आणि त्याच्यातनं काही समन्वय साधता आला तर पाहावा त्या संदर्भात हे का साधग आणि ते पत्रकार मित्रांनो मताची विभागणी झाल्यानंतर निवडून येलेल्या उमेदवाराला अडचण देते तीच मताची विभागणी होऊन नाही दिली तर त्यांना निवडून यायला सोपं जात तर तिथले तिथले शहर अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष निर्णय घेतील आहेत विरोध करताना नको म्हणून ठीक आहे ठीक आहे प्रत्येकाला स्वतःच मत मांडण्याचा अधिकार असतो तस ते मांडत आहेत नाही नाही नायका ह्याच्यात नाराज विराज होऊन चालत नसत सुरुवात कुणी जर केली तर दुसराही गप्प बसत नाही असं म्हटलं जातं दादा दादा तुम्ही मात्र भाजप तुमचे अनेक नगरसेवक इन्कम त्यांच्याकडे जोरात आहे म्हणजे अर्थात ते कसं तुम्ही पण जरा धीर धर आपल्याकडे जरा धीर धर घाई घाई करू नको रोज आपल्याला बातम्या द्यायच्यात चोवीस तास आपले चादर चालले पाहिजे ना बाबा काय करतो त्यात गारठाय मी आता मला निरोप आला त्यांना आपण दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेलं आहे डॉक्टरांचं म्हणणं की म्हणजे त्यांच्या जीवितला धोका नाही काळजी घेत आहे घडायला नको होतं परंतु उत्साहाच्या भरात कधी कधी काही घडतं त्याची काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे कुठे अरे बाबा तिथं मधी आम्ही मुख्यमंत्री नंतर सुनील तटकरे साहेब आमची बैठक झाली त्याच्याबद्दल सीएम साहेबांनी पण काही सुतोवाच केलाय आम्ही पुन्हा आता दोन दिवसांनी जाऊन मी उद्या पण बहुतेक इथंच थांबले कारण इथं पण बऱ्यापैकी काम आहे आणि त्याच्यानंतर मग गेल्यानंतर त्याच्याबद्दलची चर्चा करू का प्रत्येकाचं वेगवेगळं दे मत त्या ठिकाणी असू शकतं त्यांना त्यांचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये टीका टिप्पणी करण्याचं आम्हाला काही कारण नाही अरे मी काही ज्योतिषी नाहीये बाळा मी ज्योतिषी नाही सांगा ना आम्हाला तुमच्या संकेत दिसतायत की तुम्ही सरळ म्हणताय की मताची विभागणी व्हायची नसेल तर समविचारी पक्षांनी एकत्रित यायला हवं याचा अर्थ दादांचा ग्रीन सिग्नल आहे ग्रीन आहे

असं तू काही सांगू नको मला मला त्यांचा अरे बाबा मी ह्याच्या संदर्भामध्ये जे काही बोलायचंय ते मी वरिष्ठांशी बोलू म्हणजे दिल्लीतल्या वरिष्ठांशी आणि इथं बोलायचं असेल ते देवेंद्रजी फडणवीस म्हणून एक नेते आहेत त्यांच्याशी बोलू कळलं का नहीं, नहीं, आज़ित को, आज़ित को आरत, दसा नाही दसा नाही सगळ्यांच्या बद्दल महत्व आहे तुझ्याही प्रश्नाला खूप महत्व आहे तस त्यांच्याही म्हणण्याला महत्व आहे नाही रे एक मिनिट तसं नाही सगळ्या आमच्या जेवा भावाच्या कार्यकर्त्यांनी काम केलं मेहनत घेतली कष्ट केले एक तर नऊ वर्ष माझे कार्यकर्ते संधी मिळण्याची वाट बघत होते नऊ वर्ष जाऊ द्या पण चार वर्ष तरी चार वर्षापूर्वी निवडणुका लागायला पाहिजे होत्या के अरे का मी काही मनकवडा का नाहीये आम्ही मी कुठेही निवडणुका लढवत असताना माझं व्हिजन चांगलं असतं त्या शहराचा चांगला विकास झाला पाहिजे अशी माझी भूमिका असते आणि मी मला ज्या ज्या ठिकाणी कामाची संधी मिळते तिथं मी मनापासून काम करतो तिथं मी अजिबात राजकारण करू इच्छित नाही त्या भागाचा विकास करण्याच्या करता जेवढं काही आपल्याला आपल्याकडं असणाऱ्या पदाचा उपयोग करून त्यांना मदत करता येईल ती मदत करण्याची गेल्या अनेक वर्षाची माझी पद्धत मी मी कमीच जागा लढवले होते ना त्याच्या संदर्भामध्ये मला त्याच्यात वेळ त्या ठिकाणी कमी मिळाला तरी देखील आम्ही जेवढ्या काही जास्ती जास्तीत जास्त प्रचाराच्या निमित्तानं जाते तुम्ही तर बघत होता मी तर दररोज सात सात सभा घेत होतो माझे इतर सहकारी पण सभा घेत होते आम्ही त्याच्या संदर्भामध्ये आम्ही समाधानी आहोत मी मगाशी प्रेस नोट पण काढलेली आहे ट्विट पण केलेलं आहे त्याच्यातनं आम्ही कार्यकर्ता पण आमचं समाधानी आत्ता इथं पण अनेक जण एकमेकाला पेढे वाटत होते पण अजून आम्हाला काम करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये तिथलं पद्धत जरा वेगळी आहे मी मधी देखील नागपूरला काही लोकांशी बोललो उदय सामंतांशी किंवा भरत गोगालांशी असं मी बोललेलो आहे त्याच्यातनं बसून मार्ग काढावा लागेल पुढं का पत्रकार मित्रांनो पालकमंत्री पदाचा पूर्ण अधिकार तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे राज्याचे जे प्रमुख असतात मुख्यमंत्री त्या मुख्यमंत्र्यांचा असतो मुख्यमंत्री त्या दोन जिल्ह्याचा तिढा सोडवण्याच्या करता सक्षम आहे एक वर्ष जरी झालेलं असलं तर तिथलं कुठलंही विकासाचं काम आम्ही थांबवून दिलेलं नाही कुंभमेळ्याचं काम देखील तिथं जोरात म्हणजे जी काही का पहिल्यांदा आपल्याला हे काहीच असतं खबरदारी घ्यायची असते काळजी घ्यायची असते ती पण तिथं चाललेलं आहे आणि रायगडमध्ये दे देखील जे काही निधीचं वाटप असतं विशेषतः जिल्हा वार्षिक योजनेचं तेही व्यवस्थित तिथं चाललेलं आहे नाशिकला ना पण व्यवस्थित चालले सातारा जिल्ह्यातील सारवी या गावामध्ये एकशे पंधरा कोटी रुपयाचे ड्रग्जले होते त्या प्रकरणामध्ये आपल्याच पक्षातील विशाल मोरे जे विद्यार्थी अध्यक्ष पुण्यात त्यांना अटक करण्यात आले म्हणजे आपण बॅकग्राऊंड चेक करत नाही ड्रग पुण्यामध्ये हे का उद्याच्याला वेगवेगळे चॅनल ज्या वेगवेगळ्या सहकार्यांना घेतात ते विश्वास ठेवूनच घेतात ना आपल्याला काय माहिती आहे की ते एखादी गोष्ट चुकीची झाली तर चुकीचं समर्थन आम्ही अजिबात करणार नाही ती विकृती असते अशा लोकांना आम्ही थारा देखील देणार नाही अशाची आम्ही ताबडतोब हकालपट्टी त्या ठिकाणी करतो पण एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये हे तर होता काम नाही पोलिसांनी पण काळजी घेतली पाहिजे पत्रकार मित्रांनी पण फारकाईनं नजर ठेवली पाहिजे की कुठं काय चुकीचं घडतंय ते ताबडतोब लक्षामध्ये आणून दिलं पाहिजे कारण पत्रकारिता देखील एक महत्वाचा घटक आहे स्तंभ आहे त्याबद्दल त्या त्याबद्दल स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेलं आहे हे आपल्या ऐकण्यात किंवा पाहण्यात आलेलं असेल हे अरे बाबा तू जर मला आधी सांगितलं असतं की दादा एवढा दौंड कारखाना तिथं दाट टाकली असती आम्ही पोलिसांना ज्या सूचना द्यायच्या दोन्ही सीपीना दिल्या एस दिल्या आणि मी नेहमी त्यांना सांगतो मी मुख्यमंत्र्यांच्या देखत तुम्ही पत्रकार मित्रांनी किती तातक ऐकलं राजकीय कुणी दबाव किंवा काही तिथं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला अजिबात भीक घालू नका त्या दबावाला बळी पडू नका तुम्ही बघताय पत्रकार मित्रांनो यंदाच्या वर्षी जिल्हा वार्षिक योजनेतनं आपण त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरवरून गाड्या सी सी टी व्ही कॅमेरे जे काही त्यांना लागतं कॉम्प्युटर वगैरे किती गोष्टी दिलेल्या आहेत अजिबात आपण कमी केलं नाही आजपर्यंत आपल्या राज्याच्या इतिहासात इतक्या मोठ्या प्रमाणात पुणे शहर पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे ग्रामीणला गाड्या दिलेल्या तुम्ही एकदा कलेक्टरांना विचारा की यंदाचा जिल्हा वार्षिक योजना कितीची होती आणि त्याच्यामध्ये किती कोटी रुपये पोलीस खात्याला फक्त दिले गेले पोलिसांना मध्ये तुम्ही होता गेले एक मिनिट ज्या दिवशी मुख्यमंत्री इथं कार्यक्रमाला होते तीन हजार कोटीचे त्यावेळेस मी काय सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कोयतागे आहे हे ड्रग्ज किंवा काही वेडेवाकडे प्रकार हे अजिबात होऊन देऊ नका ते कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित तिथं दागे दोरे पोहोचले तरी देखीलच्यावर ऍक्शन घ्या इथपर्यंत मी सांगितलं ना थोडा थोडाफार मतदारांच्यावर जे अशा बॉर्डरवर असतात ते साधारण ज्यांची मतं पक्की ठरलेली असतात तिथं मत बदलायचा प्रश्न येत आहे परंतु जे अंदाज घेऊन किंवा आता काय परिस्थिती आता काय केलं पाहिजे तशा पद्धतीनं मतदान करतात तिथं पाच दहा टक्के फरक पडतो मुंडे आपल्याला सगळ्यांना आहे तिथं कावळा उठायला फांडी तुटायला गाठ पडावी तशी पडलेली आहे त्यावेळेस धनंजय मुंडे त्यांच्या दोन कामाच्या करता मलाही त्यांनी फोन करून सांगितलं की दादा एक काम कारखान्याचं होतं आणि एक अजून एक त्यांचं दुसरं काम होतं त्या करता त्यांनी अमित शहा साहेब हे आमच्या एनडीएचे एक प्रमुख नेते आहेत त्यांनी त्यांची वेळ घेतलेली होती त्यांनी त्यांना वेळ दिलेली होती त्याच्याकरता ते बोलायला गेले होते मी खूपदा बघतो पत्रकार मित्र पण मी ज्यावेळेस कधी मुख्यमंत्र्यांना भेटायला जातो त्यावेळेस अजित पवार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला मग साधारण त्यावेळेस कुठलं जे वातावरण असेल किंवा काही चर्चा असेल त्याचा कुठेतरी अर्थ लावतात आणि ज्या करता बेटीला आता बेटीला कशाला गेले ते मला मुख्यमंत्र्यालाच माहिती असतं पण सूत्रांच्या सूत्रच मला आपल्याला एक आपल्याला एक माहिती का ह्या सगळ्याच्या संदर्भातला अधिकार हा राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री मोदयांचा असतो असतो नाही

सगळा लोट टाकला तरीच केलायची ताकद केस कधीचे केस कधीचे पंचाण्णव ची आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये कुणाला माहिती पण नव्हतं ही केस आहे तीस वर्ष झाली माणिकराव तीस वर्षात वेगवेगळ्या ठिकाणचे पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले आले की नाही ही तर सर्वोच्च आहे पण निकाल लागल्यानंतर सेशन कोर्टामध्ये इतकी झटपट दिवाणी केस लागेल असं सहसा घडत नाही पण इथं घडलं आता मागे काही बाबतीमध्ये काही घटना घडल्यानंतर सुप्रीम कोर्टाने ह्याला स्थगिती दिल्यानंतर जर एखाद्याला अपात्र केलं तरी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्यांना पुन्हा पात्र ठरून ते त्या पदावर राहू शकतात अशी उदाहरणं देशामध्ये घडलेली घडली मग माणिकरा कोकणांचा राजीनामा प्रत्येक वेळेस अजित पवारांना डॅमेज केलं जाते का एकनाथ शिंदेचं नाव आलं की चिट मिळते पवारांचं नाव तसं काही नाही तू त्याच्यामध्ये काळी घालायचा प्रयत्न प्रश्न माझा आहे दोन मंत्र्यांचे राजीनामे आले एकनाथ शिंदेचं नाव आलं मुख्य चारप्र की खेनचीवारांचा कुठं आलं की म्हणतात किती गंभीर प्रकरण आहे चौकशी करावं लागेल अजित पवारांना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादींनाच नुकसान काय पोहोचते काळजी करू नको मला काही नुकसान बसत नाही आम्ही एकत्र बसू आणि चर्चा करू समज गैरसमज काही आम्ही उंच होऊन देणार नाही लोकांनी आम्हाला पाच वर्षाच्या करता निवडून दिले आम्ही व्यवस्थित कारभार करतो प्रकरणामध्ये करत राहूयामध्ये पार्थ पवारांचं एक पत्र समोर आलं चार म्हणजे जुन्या पार्थ पवारांचं म्हणणं आहे ती सई माझी नाही त्यांनी अशी तक्रार दिलेली आहे म्हणजे हा सगळा प्रकार कुठेतरी वेगळ्या

را ل آتا